नमस्कार, मी निखिल कोकाटे, पब्लिक सिटी मुख्य संपादक. आज आमचा दुसरा वर्धापन दिन बावीस तीन दोन हजार चोवीस मार्च. तर आज भीम पॅन्थरचे काही आपल्याकडं समाजसेवक आहेत आणि त्या त्यांनी जे कामगिरी केल्याबद्दल आमच्याकडून त्यांचा अ, सन्मान सत्कार केला जातो आहे. तर आमच्या चॅनलमार्फत आज वर्धापन दिन आहे, तर काय सांगणार?
आज जे वर्धमान दिन आहे, चॅनल यांनी सुरू केला आहे, त्यांच्याबद्दल यांना बहुत खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणखी हे चॅनल असंच कंटिन्यू सुरू राहायला पाहिजे, आणखी लोकांपर्यंत चॅनलच्या मार्फत बातम्या मिळाल्या पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
आज दोन वर्षे आमच्या चॅनलला पूर्ण झालेत, आम्ही काम करतोय, समाजाच्या कुठेतरी आवाज पोहोचवण्याचा समाजापर्यंत प्रयत्न असतो आणि आज त्याच्यामुळे आज आम्हाला कुठेतरी एक तुम्ही कामगिरी चांगली करताय, तर आमच्या चॅनलमार्फत म्हणजे तुमचा आम्ही सत्कार करतोय, ते आम्हाला एक मोठी तुमची कामगिरी असते. तर हे तुमचा एक सत्कार करणं म्हणजे आमचा एक मोठा आनंद आहे. तुम्ही एक समाजसेवा करताय, तर समाजसेवा करताय तर तुम्हाला बी काही समस्या येत असतात, बरोबर?
हो, आम आम आमच्याकडे पण पुष्कळ सारे असं काही लोकं येतात, त्यांचे आम्ही समाधान म्हणजे काही का प त्यांचे काही प्रश्न राहतात ते आम्ही सोडवून देतो. आणखी काही आमच्याशी नाही होणार, जसं आम्ही मग या पत्रकार लोकांना, या न्यूजवाल्यांना सांगतो, त्याच्या मार्फत पण आम्ही आवाज उचलतो. त्यामुळे हे जे न्यूज चॅनल आहे ते असेच सुरू राहिले पाहिजे, आणखी लो लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे.
तर मला सांगा, आज आमच्या चॅनलला दोन वर्षे कंप्लीट झालेत, पण आज आम्ही जे मोठा सत्कार सोहळा करतोय, सत्कार म्हणजे कुणाचं कामगिरीचं कौतुक केलं तर पाहिजे, बरोबर? आणि तुम्ही जी जशी कामगिरी करताय तसं आम्ही बी कौतुक करत राहतोय. पण आज आपल्या समाजामध्ये मीडिया कमी येत, समाजात अन्याय होतात, हे होतात, आवाज उठणार संघटना काम करतात, तर समाजात संघटना काम करतात म्हणजे ह्याच्यामध्ये संघटनेच्या बारेमध्ये मला एक सांगा, म्हणजे संघटना कशा पद्धतीने काम केलं?
संघटनेच्या मार्फत आम्ही सर्व लोकांची मदत करतो. कधी कुठं अडचण त्यांना झाली, कधी कोणी परेशानी करत, कुठे द दारूचे धंदे आहे, सट्टा बाजारी आहे, त्यामुळे पण लोकांना तकलीफ होते. तर ते आम्ही त्यांच्या पोलीसच्या मार्फत आम्ही कंप्लेंट वगैरे करून सन्यांनी, आणखी काही आमच्या मार्फत आम्ही त्यांना समजवतो की इथे दारूचे धंदे वगैरे बंद करा वगैरे असे काही. आणखी काही लोकांना जे काही पण तकलीफ जाते, ज्याचा कोणी बदमाशी करतात या काही करतात, ते सर्व पण आम्ही लोकांना समजवतो. काही बदमाश लोकांना पण आम्ही ध धडा शिकवतो, असं काही राहिलं तर. आणखी पुष्कळ सारे लोकांच्या समस्या येत राहतात आमच्याकडे, घरांची फॅमिली फॅमिलीबद्दल काही समस्या राहतात, काही राहतात, ते सर्व आम्ही सर्व आम्ही इथे लोकांना बोलावून सगळ्यांनी समझोता करून देतो त्यांच्या.
तर हे आपण आहेत आता नागपूर भीम पॅन्थरच्या कार्यालयामध्ये आणि हे जे अध्यक्ष आहे भीम पॅन्थर संघटनेचे आणि यांच्यामार्फत न्याय दिला जातो आणि कुठे बी समाजाच्या काही समस्या सोडवल्या जातात. आणि ह्याच्यामुळे आम्ही आज या कार्यालयात येऊन आम्ही ज्या अध्यक्ष त्यांचा सत्कार केला आमच्या पब्लिक सिटी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून, आणि आम्हाला इथून पुढं सहकार्य करतील संघटनेच्या माध्यमातून असं अपेक्षा आहे. ठीक आहे, धन्यवाद.